प्रमाणच यावर्षीसुद्धा खूप मोठा उत्साह क खे खेळाडूमध्ये होता. संपूर्ण शहरातून प्रत्येक गल्लीतून संघ सहभागी झाले होते आणि यावर्षी शारदा प्रतिष्ठानच्या वतीनं विजयसिंह पंडित यांनी मोठं बक्षीस ठेवलं होतं. तेहतीस हजार तीनशे तेहतीस प्रथम पारितोषिक, बावीस हजार दोनशे बावीस द्वितीय आणि अकरा हजार एकशे अकरा तृतीय आणि आणखी जवळजवळ एक लाख रुपयाचे आसपास बक्षीसं होती, स्मृतिचिन्ह होती आणि खूप छान व्यवस्था इथं करण्यात आली होती. महिलांची वे स्वतंत्र बसण्याची व्यवस्था, परीक्षकांची वेगळी, स्टेजची वेगळी. या सगळ्यामुळं काय झालं की दरवर्षीपेक्षा यावर्षी जास्त उत्साह होता आणि स शहरातल्या तरुणांनी वेगवेगळे आणि आजच्या चालू घडामोडीशी संबंधितसुद्धा अनेक प्रकारचे सोंग आणि वेशभूषा केल्या होत्या आणि प्रचंड त्याला प्रतिसाद मिळाला होता आणि त्यांचा उत्साह पाहिला. आणि सगळ्यात महत्त्वाची वाखाणण्यासारखी आणि दखल घेण्यासारखी गोष्ट एक आहे, ती म्हणजे यावर्षी शहरातील महिलांची संख्या अत्यंत लक्षणीय होती. प्रचंड संख्या महिलांची होती आणि पावसाने साथ दिली आणि त्यामुळं हा संपूर्ण टिपरे महोत्सव शारदा प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित जो होता त्याचा खूप मोठा प्रतिसाद आणि यश मिळालं आणि सर्व विजेत्या पारितोषिक विजेत्या संघांनी आपला आनंद व्यक्त केला. त्यातल्या अनेक क कलावंतांना उत् उत्तेजनार्थ प्रोत्साहन देणारी पारितोषिक मिळाल्यामुळं पुन्हा पुढच्या वर्षी हे सर्व लोक पुढच्या वर्षी उत्साहानं आणि जास्त तयारीनं सहभागी होतील याचा आम्हाला विश्वास आहे.
धन्यवाद.
खूप अ, छान वाटतं, कारण अ, ज्या काळाबरोबर मागं पडलेल्या अ, काही काही अ, काय म्हणतात ते वेशभूषा आहे, समजा पोतरा झालं, अजून अ, वासुदेव, हे जे प्रकार आहेत का ते आता काळाबरोबर खरंच मागं प- पडलेत. आज ते आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून वेगवेगळ्या कलेच्या ह्याच्यातून, अ, वेगवेगळ्या वेशाच्या ह्याच्यातून आम्हाला ते माहिती, म्हणजे आम्हाला म्हणण्यापेक्षा आमच्या लेकरांना ते माहिती व्हायला लागले. हे खरंच एका एकाने चांगलाच कार्यक्रम अ, राजेंनी चालू केलेला आहे.
अ, काय वाटतं की गेवराईची ही परंपरा अ, अशीच चालू राहिली पाहिजे का? काय वाटतं तुम्हाला या संदर्भात?
हो सर, चालू राहिलं पाहिजे, कारण कुठेतरी अ, गेवराईकरांच्या कलेला वाव पण मिळाला पाहिजे ना, त्याच्यामुळे असं वाटतं की चालू राहायला पाहिजे.
धन्यवाद.
या ठिकाणी राष्ट्रवादीच्या शीतलताई ढोंढरे यांची उपस्थिती आहे, त्यांचं स्वागत आहे.
तर सर्वात प्रथम मी अ, विजयसिंह पंडित यांचे आभार मानेन, कारण अ, जी कुठे ते कला लोकपावत चालली होती तिला उभारी देण्याचं काम अ, राजेंनी केलेलं आहे. आणि खेळाडूंमध्ये उत्साह, बक्षिसं बघतात, खूप मोठे बक्षिसं असतात, सगळ्या गोष्टी असतील आणि खेळाडू हे म्हणजे दरवर्षीप्रमाणे अ, वेगवेगळं चांगलं काय होईल अ, हे बघत असतात.
काय सांगाल, वेगवेगळ्या वेशभूषा करून राष्ट्र राष्ट्रपिता असतील, मोठमोठ्या व्यक्तींची वेशभूषा करून टिपऱ्या खेळले जाते, काय वाटतं तुम्हाला?
अ, खरं तर बघायला असं म्हणजे जुना काळ आठवतो डायरेक्ट, म्हणजे महापुरुष असते सगळे बघायला भेटतात इथे गेवराईकरांना, त्यांच्या डोळ्याचे पार पारणे फेडणारा क्षण असतो. बस एवढंच.
धन्यवाद.
सारखा बाजूला, सारखा मागे सारखा. लेडीज जवळ कोणी उभं राहू नका, बाजूला सारखा.
शिवराज क्रीडा मंडळ,
चला, इकडल्या साईडला हे उभे आहेत त्यांना बाजूला करा. पवार तुम्ही उभे, हे इकडल्या साईड
गरजवंत मराठ्याचा लढा या बॅनर खाली शिवराज ग्रुप आपलं प्रात्यक्षिक या ठिकाणी सादर करणार आहे.
चला पलीकडे. लेडीज जवळ कोणी थांबू नका, चला सारखा मागं पलीकडे चला.